मॅडम, आपला परिचय काय आहे आणि कुठल्या ग्रामपंचायतीचे सरपंच आहात?
मी नलिनी मोरेश्वर ठाकरे, ग्रामपंचायत मौशी सरपंच.
बरं, अ, तुमचा असा आरोप आहे की मोर्शीमध्ये ओबीसीला घरकुल अ, लाभार्थी नाही आणि याच्यामध्ये प्रशासन लक्ष देत नाही. काय नेमका प्रश्न काय आहे?
अ, मी दोन हजार तेवीसला इथे जॉईन झाली. अ, तर इथे माहीत झाले की कोर्टचा प्रॉब्लेम सांगितला. तर अ, नंतर आम्ही कोर्टचा प्रॉब्लेम सांगितल्यावर आम्ही मुंबईला गेलो. मुंबईला मंत्रालयामध्ये गेलो. मंत्रालयामध्ये असं सांगितलं की प्रॉब्लेम तो कोर्टचा अ, दुरुस्त झाला आहे, काही प्रॉब्लेम नाही, येतील घरकुल म्हणून असे सांगितलं आम्हाला. तेव्हा आम्ही चंद्रपूरला गेलो, सीओची भेट घेतलो. तेथेही सांगितलं की कोर्टचा प्रॉब्लेम जो होता तो दुरुस्त झाला आहे. तेथेही म्हणला की येऊन जातील घरकुल, पण अजूनपर्यंत घरकुलचा काही शोध लागला नाही. आम्ही आमदार, खासदार यांच्याकडे पाठपुरावा केलो, मंत्रालयात सगळीकडे आमचा पाठपुरावा करून झाला, पण अजूनपर्यंत मौशी गावाला ओबीसी वर्गाला घरकुल एकही मिळाला नाही.
बरं, अ, मोर्शी गावामध्ये जे आहे ओबीसीची लोकसंख्या किती आहे आणि साधारणतः किती घरकुल अ, व्हायला पाहिजे?
ओबीसीची अरे मौशी गावाची लोकसंख्या दोन हजार चारशे आहे.
आणि किती ओबीसी जे आहेत साधारणतः घरकुलसाठी अ, योग्य आहे, घरकुल योजनेसाठी लाभार्थी होऊ शकतात?
अडीचशे ते तीनशे ओबीसी वर्ग आहे.
बरं, तुम्ही प्रशासनाकडे गेला आहात, अ, आमदार खासदार मुंबईपर्यंत पोहोचला आहे, सीओ साहेबांना तुम्ही भेटले आहे, त्यांचं नेमकं म्हणणं काय आहे? कोर्टामध्ये काय नेमका विषय काय आहे कोर्टात?
त्यांचं म्हणणं असं आहे की अं, काही प्रॉब्लेम काही सांगितला नाही. जो प्रॉब्लेम होता तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे, अं, तर तुमच्या गावाला येऊन जातील असाच त्यांचा उत्तर मिळाला आम्हाला.
हा किती कोणत्या वर्षी
आता दोन महिन्यामध्ये येऊन जातील घरकुल असेही सांगितलं आम्हाला चंद्रपूरला.
झाले का त्याला दोन महिने?
हो.
पण अजून काहीच पता नाही.
नाही.
बरं, अ, याच्यामध्ये ओबीसी वर्गाकडे तुमचा असा आरोप आहे की ओबीसी वर्गाकडे अ, दुर्लक्ष कर- शासन जे आहे ते जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे घरकुल.
हो, आमचा नक्कीच आरोप आहे.
बरं, बाकीची रमाई योजना आहे त्याच्या घरकुलचे काम सुरू आहे?
हो, सुरू आहे. रमाई योजना, सबरी योजना हे सुरू सुरू आहे, परंतु फक्त ओबीसी वर्गाला.
बरं, या निमित्ताने तुम्ही शासनाकडे प्रशासनाकडे काय मागणी करता?
अ,
घरकुल योजनेसंदर्भात तुमची काय मागणी आहे?
आम माझी अशी मागणी आहे की तात्काळ आमच्या गावासाठी हा प्रश्न सुटला पाहिजे आणि लवकरात लवकर घरकुल ओबीसी वर्गाला, गोरगरिबांना ही योजना मिळाली पाहिजे.